हाय फ्रेंड्स, नमस्कार. तर तुमच्या देखील चेहऱ्यावरती काळे डाग किंवा वांगाचे डाग किंवा डार्क सर्कल्स झाले असतील तर आज आपण खूप छान असा एक घरगुती उपाय पाहणार आहोत, ज्याच्या एक दोन वापरातच तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरील वांगाचे डाग जे आहेत, जे काळे डाग पडलेले आहेत, तसेच डोळ्याखाली डार्क सर्कल्स आलेले आहेत, काळी वर्तुळे आलेले आहेत, ती एक दोन वापरातच तुम्हाला कमी झालेली दिसणार आहेत आणि एकदम सोपा असा हा घरगुती उपाय आहे. चला तर उपायाला सुरुवात करूया. तर सुरुवातीला या उपायासाठी मी इथं एक छोटासा बटाटा घेतलेला आहे. बटाटा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आपल्याला या उपायासाठी बटाट्याचा रस लागणार आहे. तर असं एका छोट्या खिसणीच्या साहाय्याने मी बटाटा व्यवस्थित खिसून घेणार आहे. तुमच्या देखील चेहऱ्यावरती काळे डाग असतील, डार्क सर्कल झाले असतील किंवा वांग झालेला असेल तर हा खूप इफेक्टिव्ह असा घरगुती उपाय आहे. तुम्ही देखील हा उपाय एक दोनदा नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला बऱ्यापैकी तुमचा जो वांग झालेला आहे किंवा काळे डाग जे झालेले आहेत ते बऱ्यापैकी कमी झालेले तुम्हाला दिसतील. तर अशा पद्धतीने मी हे व्यवस्थित खिसून घेतलेला आहे बटाटा. आणि आपले असेच घरातीलच साहित्य वापरून छोटे छोटे आणि एकदम इफेक्टिव्ह असे घरगुती उपाय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा. तर अशा पद्धतीनं मी बटाटे जो आहे तो खिसून घेतलेला आहे. आता मी या बटाट्याचा रस काढून घेते. तर तुम्ही बघू शकताय एका छोट्या बटाट्याचा मला एवढा रस भेटलेला आहे. तर आता मी याच्यामध्ये एक चमचा बेसनचं पीठ ॲड करणार आहे. बेसनचं पीठ तुम्हाला माहीतच असेल काळेपणासाठी किती फायदेशीर आहे. आपला जो चेहऱ्यावरती किंवा शरीरावरती देखील काळेपणा असतो तो पूर्ण खोलपर्यंत जाऊन स्वच्छ करण्याचं, क्लीन करण्याचं काम हे बेसनचं पीठ करतं. तुम्ही फक्त दुधासोबत देखील बेसन पीठ चेहऱ्यावर आठवड्यातून एक दोनदा लावू शकता. खूप छान चमक आणि तजेलदार चेहरा दिसतो बेसनच्या पिठाने. त्यानंतर मी इथं दोन व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल्स घेतलेल्या आहेत. तर व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल्स तुम्हाला कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये सहज भेटून जातील. तर मी एका पिनच्या साहाय्याने यातील जे कॅप्सूलमधील ऑइल आहे ते काढून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूलचं ऑइल आपल्याला यात घालायचं आहे. दोन व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल्स मी इथं वापरलेल्या आहेत.
तर नक्की करून पहा तुम्ही देखील, तुम्हाला खूप छान रिझल्ट भेटेल एक दोन वापरातच. खूप जर जास्त डार्क काळे डाग असतील तर तुम्हाला हे तीन ते चार वेळा ट्राय करावं लागेल. तर आता हे मिश्रण जे आहे ते मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यात मी थो अर्धा लिंबाचा रस देखील पिळलेला आहे, तुम्ही बघितला असेलच. त्यानंतर खूप इम्पॉर्टंट अशी गोष्ट आपल्याला यात घालायची आहे, ती म्हणजे मुलतानी माती. मुलतानी माती देखील तुम्हाला कोणत्याही कॉस्मेटिक स्टोअरमध्ये किंवा आयुर्वेदिक दुकानात भेटून जाईल. मुलतानी माती देखील चेहऱ्यावरील काळेपणा दूर करण्यासाठी खूप जास्त उपयोगी पडते. तर तुम्ही बघू शकता मी इथे एक चमचा मुलतानी माती घेतलेली आहे. मुलतानी मातीचे देखील आपल्या चेहऱ्यासाठी खूप फायदे आहेत. तर अशा पद्धतीनं आता हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. खूप इफेक्टिव्ह, खूप गुणकारी असा हा उपाय आहे. तुम्ही एकदाच वापरून पाहिला तर तुम्हाला त्यातील फरक जाणवेल नक्कीच तुमच्या चेहऱ्यावरती. तर तुम्ही देखील हा उपाय नक्की ट्राय करून पहा आणि याचे रिझल्ट देखील मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर अशा पद्धतीने हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता हे तुम्हाला जेव्हा तुम्ही चेहऱ्यावरती हे लावणार आहात तेव्हा चेहरा आधीच पाण्याने वॉश करून घ्या. त्यानंतर चेहऱ्यावरती हे व्यवस्थित मिश्रण जे आहे, हा जो आपण फेस मास्क बनवलेला आहे तो व्यवस्थित असा लावून घ्या. यात आपण जे जे वस्तू वापरल्या आहेत त्या खूप काळेपणा दूर करण्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहेत. तर नक्की करून पहा आणि अशा पद्धतीने हे व्यवस्थित लावून घ्या. एक दोन मिनटं मसाज करा आणि दहा ते पंधरा मिनिटं हे असंच सुकण्यासाठी ठेवून द्या. तर दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय हे सुकलेलं आहे. तर आता तुम्ही अशा एखाद्या ओल्या कापडानं किंवा थंड पाण्याने तुमचा चेहरा जो आहे तो स्वच्छ वॉश करून घ्या. तुम्हाला नक्कीच एकाच वापरात याचा फरक जाणवेल. तर नक्की करून पहा उपाय आणि मला नक्की रिझल्ट कळवा. Thank you.